काय बघा येळभर आज नुसतं फपुट उडलं ह्यात. काय डाग काय दिसेना तर संध्याकाळचं मला, पण फपुट तर पांढरं निघल का नाही. जेवाय बसायचंय, स्वयंपाक हे करून तिकडेच ठेवलाय. म्हणलं आधी इकडचं पुसून घेते, मग या म्हणलं इकडं. मिस्त्री ही थांबले दैवा बाबा इथं बसले तिकडं बोलत. एकाच भाव भाऊजी लेकरं बसले ती.
अरे काय आणत्या?
आणि त्या असं उधळत होतं माती म्हणून आबा कावले ते.
होय.
हे म्हटले ते सगळे आता.
असं आहे का?
मग ते शांत बसले नाही.
मला या बापूच्या अंगात लई नखरा या. काय झाले रे? हा बराच मग येडा झाला जण वाळ उदावती वर टकुरी हो.
बापूच्या अंगात नाही नखरा, आबाच्या अंगात आहे ना नखरा.
सपाकला बघा आबान चांगला त्याला लय नखरा आहे. लाड केला ते पाक येडाच झाला या.
आबा रागाला एखाद्या दिवशी जिंकते.
आबांनी बरा टोला दिला आज.
रोज ते आबाला टोलवते.
काय मग पाहुणं?
काय नाही लगा आपण लगा मारलं.
मिस्त्री. कसं काय मग वातावरण कसं वाटतंय?
ठीक आहे, इकडे इथं चमकाय लागले ते.
होय.
गरजाय लागले डार डार डार.
भिऊ नका मिस्त्री, निवारा एवढा मोठा झालाय आता.
निवारा मजा झाला, उद्या निवारा तयार होतोय.
आज काय येत नसतं.
आज काय येत नाही ना, आलं तरी मी शेड मध्ये जाऊ, काय अडचण नाही.
मग काय तर रासार बसून.
तकडलं तकडच गेलं निघून.
नुसतं डरकाळ पडतंय पाऊस.
अहो, इकडे या की कॅमेराच्या उजेडानं मला दिसेल तरी.
हा.
कॅमेराच्या उजेडानं दिसेल तरी अंदाजे लोक आपली चालली पळत मी.
दगडात आहे वाळ, दगडाचं कोणतं ठेस करून पडचाल रे.
टाकले ते. निघली का तरी?
निघू तर ना निघू, आपलं हे कर, आपलं आपलं निवांत झालं, टेन्शन नाही.
अहो जेवाय बस वाटत नाही, पांढरं पडले.
अगं थोडं थोडं झालं तरी बाद झालं आपलं. काय करायचं, राहू दे कडच, एवढं काय गरज नाही.
एक लाईन आणते की एवढी.
काय एक लाईन आणि दोन लाईन करत बसली या. इकडं बघ मरकुरीचा कसा उजेड.
मला काय वाटतं, मला लय नेट वाटतं का येळभर बसली वाटतं.
इकडं मरकीचं बघ कसा उजेड पडतोय.
पडतोय की
आता ह्या बेताडामुळे इकडं उजेड पडणार झालाय. आता उद्या झाकल्यानंतर काय काळोख झार पडणार आहे. ए आणतो का झालंय?
जेवायचंय, भुकेले ती सगळी ते.
बुकेले मस्त खराब.
केलाय भात फोडणीचा, वांग्याचं कालवण केलंय, भाकरी केले ते.
लढाई लागले भुका आता.
झाकून आले तिथं. म्हणलं इकडं पुसूस तर करूस तर गाय खाईल कुत्र.
काय ग. मायंदाळ भुका लागले मला पण.
आणि ते थांबा जरा आता.
गरास ते आरास ते मग येते का टिपकर आजचा आज आपल्याला करते कोण आणतो.
अहो केली तर एका दिवशी आता करणारच की आता. काम काढलंय म्हणल्यावर सुखाचं आहे का कंच? मजा बघाय सगळ्यासनी बी मोकळं. तिथं मला आता ह्यात उतरावं लागतंय काय, माझं पाय खराब होते.
ये पुसत पुसत असंच माग अलीकडे येत असंच.
पडशील तरी वत चालण्यानं.
काय तर ओला हाय आधीच तर.
अरे हाय ना, राहिले तरी उमटूच कडून उमाटलं तरी काय एवढं सकाळी घाणच होणार आहे. माणसं येऊन जाऊन घाणच होती ती.
होतंय की पण जेवाय बसायचंय, लेकरं सांडते ती, लवणते ती.
नाही बसूया इकडं पटांगणात आपलं उजेडाला.
मग मग म्हणलं असतं मी अपघात बसली असती का इथं?
तिकडेच बसूया आपलं.
पोरांनी नेलकिटर कसं फेकलंय बघा इथं.
हट हट नीट ठेवायला म्हणा, मोडल म्हणावं. मोने ए मोने तू उचल बरं.
मोना काढत होती मग अशी 5 वाजता तो. माझ्या माझ्या कामात बघितलं पण मी काय म्हणलीच नाही.
आणि नकरा केला तर लय मारीन बरं का.
नाही करत म्हणा नका.
बस.
गुडले हिरमाटलं या जावं.
दिदी नाही,
दीदीचा फोन आलता, रडकुंडी आलती.
दिदी नाही, तिला नेलं नाही वाटतंय गोडल्याला. हाय ना गोडल्या?
जा म्हणलं तरी गेली नाही ती.
गोडल्या तुला लग्नाला नेतो बरं का, बरं का. गाडीत जाऊ आपण. गोडीला नेलं नाही, ती गोड्डी हिर मारली या. दिदी नाही आज दिवसभर कलवा करायला. इकडंच पटांगणाला उजेड आहे आपलं, इकडंच जेवाय बसू आपलं. लोटाय नको, झाडाय नको. या इकडं आपलं बसूया. का होतंय लोक माळावर जेवतीत निवांत रानातनं.
होय.
इथं इथं गाण आपलं इथं.
आणि ते सगळं झाकून ठेवलंय थांब.
<coughs> मग काय
झाडाला वत्ती केवढी बादली.
वत वत
वाया कसं घालवायचं पाणी.
आळाशील तकडे केबलत ना.
झाड चांगली आहे. काय करायचं, आज कंबर राहिली नाही माझी. उद्या मसाला करायचा, त्याची निमी अर्धी तयारी केली या.
कापल पत्रा बेत्रा.
आली हात धुवून आता. हे राहिलं एवढं रंगवायचं अजून.
काय ते आता उद्या आणायला लागतं ऑइल पेंट.
ते घेतलेलं मिस्त्री ठेवलेलं. आता सगळं कंप्लीट झालंय बांधकाम आता.
उद्या आणायला लागतं एक ते.
लांबनं बघितलं गोड दिसतंय नुसतं, अंकल टाकले तर पत्र टाकले दिसतंय.
मग नुसतं सांगाडाच तयार केलाय तरी.
काय करायचं, लाईटीला घोटाळा केला हे आज पत्र
काय इच्छा का धाव तुझं?
मिस्त्रीला डिझाईन लावतोय.
दिशी मारली.
हां, तसं बनवा.
ते मिस्त्री धावतात आहे आणि एकाच भाव म्हणतात आहे, खिडकीला फुलं काढून घ्या.
का करायचं फलाला?
येतोय बाबा.
तिरकून मारली.
हां, त्रिकोण मारला.
त्यांची फुलंच लय नाचते ती बांधकाम काढल्यापासून.
हां, लय भारी डिझाईन आहे.
कसले इजा नाद खोळात चमकतीत लागा.
लय चमक.
खाली षटकोन मारलाय काही आणि ह्यात छारा भरला.
हां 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 हां, छरा भरला त्या पद्धतीने करा मग तुम्ही. दिसाय टॉपमध्ये.
आणि आण भाकरी बाया भुका लागली ते उभा सुद्धा राहा वाटेना.
कडे बाहेर आलंय पाहिजे.
हां, कडा बाहेर काढली ती. हे नाही काढली कडा. हे मिस्त्रीला हुशार लावल्यामुळं झालंय हो.
आणि त्या ह्याच्यात बॉक्स केले ते पिलवर इट्टत बॉक्स केलेत आपले इट्टत बाहेर.
मातीत खेळू नको बाप, तुझा हातच राहत नाही रे.
या पद्धतीने करा.
आणि त्या कुत्र्याला दोघं हाडे.
तोंड घातलं एवढं मोठ्या टपालीचं.
चौकोन बॉक्स तयार केले म्हणजे चौकोन नसतं.
त्याला तळ नाही तकडं.
दिसाय टॉपमध्ये.
फळी काढली आपण, फळी सुद्धा काढली आपण.
आणि हे आहे ना, शी कशी डिझाईन काढली खिडक्या भोवती.
ही बारकी
राहायला निवारा झाला म्हणजे झालं. आणि आण भाकरी तिकडून. निवारा झाला म्हणजे झाला की का नक्षीला करायचं रे?
यायला दिसाय काय दिसतंय पण सांगा की जरा.
कशाच दिसतं या
बाबा सांग र, हा बापू सांग र. पप्पा तुला काय कळतं म्हणावं. आबा त्याला टोला का नाही.
पोरांना बोका लागली तर नाही त्या.
आमच्याकडे आला असेल.
आणट्या अय आणट्या आणट्या इकडे बघ आणट्या, भुका लागली तर नाही तुला?
म्हणून उद्या कलर
दीदी कुठं आहे रे?
संध्याकाळी बघा हेडू बनवून चौफेर टकाटक सगळं दिसत काय
आणट्या दीदी कुठं आहे? शाळेला गेली आहे.
जबरदस्त.
दीदी म्हणते बघा शाळेला गेली आहे. दीदी कुठे गेली का?
काय झालं?
गावाला. तुला नेलं नाही?
आला.
आला.
रेंज नसल्यामुळे उघडा
तुला नेलं नाही?
बॉक्स बनवलेला दाखला असतो.
हां होय आणतो आणतो.
पिलवाला बनवलाय.
दीदी कुठे गेली का? आंटी म्हणते बघा दीदी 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 गेली इकडं. काय बरं शाळेला गेलं म्हणते. तिला माहीतच नाही नेमकं कुठे गेली. तिला वाटतं रोज शाळेला जाते म्हणल्यानं शाळेला गेली या. हा ना आंटी, दीदी कुठे गेली का?
आडा करते आडा.
हा
कुठं बसायचं वा?
बस ये इकडं पटांगणात आपलं आणि इकडं आळा उजडाला आपलं ठेव तुझं ठेव. आज दुसरं भाकरी बिकरी बसाय निवांत इकडं आपलं वारवासाला टेन्शन नाही. आमचा पळत जाऊन कान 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 पळ. हाय मी ध्यान राखतो कुत्र्याला इथं. हात हात धुवायला पाणी बिणी आण, भुका लागली ते मायदाळ्या. बसायचं आपलं उजेडाला इकडं कुठं तरी जेवायचं आहे आपलं, चार घास खायचं. एकाच जेव की र.
जेवण करून मागाशी बसलो.
बरं बरं हात धुवायला आण, आण लवकर. तर मित्रांनो या जेवायला, आमची जेवायची तयारी चालू आहे बघा.